नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता आपण कामशेतच्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या प्रेमायसेसमध्ये आहोत. खरं तर कारण असं आहे की ह्या ठिकाणी पाण्याचा जो पुरवठा होणे अपेक्षित आहे तेवढा अपेक्षित पुरवठा ह्या ठिकाणी होत नाही. खरं तर हे जे प्राथमिक आरोग्य केंद्र ह्या ठिकाणी जर पाहिलं तर जवळजवळ 52 गावांचा संपर्क ह्या प्राथमिक आरोग्य केंद्राशी होत असतो. ह्या ठिकाणी डिलिव्हरी पेशंट असतील, वेगवेगळ्या जे रोग आहेत त्या रोगाचे जे पेशंट ह्या ठिकाणी येत असतात आणि ह्या ठिकाणी त्याचे उपचार घेत असतात. प्राथमिक उपचार जे असतात ते ह्या ठिकाणी घेतात. परंतु त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ज्या महिला आहेत त्या महिलांना शौचालयाला जाण्यासाठी सुद्धा पाणी ह्या ठिकाणी कधीकधी उपलब्ध होत नसतो. अशा प्रकारची प्रतिक्रिया ह्या ठिकाणी या ठिकाणी जे डॉक्टर आहेत त्या डॉक्टरांनी दिलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी खरं तर काही दिवसांपूर्वी गजानन पाटील जे आपले CEO आहेत ते या ठिकाणी येऊन गेले होते आणि त्यावेळेस त्यांनी या ठिकाणी जे ग्रामपंचायतचे जे पदाधिकारी आहेत, सरपंच असतील, उपसरपंच असतील किंवा इतर बॉडी असतील, त्यांना त्यांनी चांगल्याच सुनावलं होतं की या ठिकाणी पाण्याचा पुरवठा का होत नाही. त्यावेळेससुद्धा या ठिकाणी ग्रामपंचायत प्रशासनाने यांना लवकरात लवकर आम्ही पाणी देऊ अशा प्रकारची त्यावेळेस त्यांनी आश्वासन दिलं होतं. परंतु या ठिकाणी अजूनही कधी कधीच पाणी येते अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी आहे. त्यानंतर खरं तर ह्या ठिकाणी टँकर आणायची ही नामुष्की या ठिकाणी ह्या लोकांवरती किंवा इथं हे जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांवरती येत असते, कारण या ठिकाणी पाणी असणं अत्यंत गरजेचं आहे. जर कामशेतमध्ये पाहिलं तर त्या तीन ठिकाणी शौचालय आहेत, सार्वजनिक शौचालय, परंतु तिन्ही शौचालयांची परिस्थिती अत्यंत दयनीय असल्यामुळे इथं महिलांची खूप मोठी कुचंबणा होण्याचे प्रमाणही खूप इथं वाढलेलं आहे. त्यामुळे ग्रामपंचायत प्रशासन असेल किंवा इथलं स्थानिक प्रशासन असेल, हे प्रशासन या सगळ्या गोष्टींकडे कसं पाहतंय हे पाहणं जास्त महत्त्वाचं ठरेल. सह्याद्री वार्तासाठी चेतन वाघमारेसोबत मी प्रफुल्ल, कामशेत.